मी वैकुंठाला निघणार आहे. तू आणि पोरं येणार का माझ्याबरोबर?
अहो मी कसली येतीये, मला वेळ तरी आहे का? माझी म्हैस व्यायची आहे ना.
आणि मुलं?
सांगितलं ना, आम्हाला वेळ नाही.
एक गोष्टीचा विचार केलात तुम्ही, बाप्पाचं आगमन होऊन आज पाचवा दिवस आहे. दिवस किती फटाफट निघून गेले समजलाच नाही. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज म्हणजे आपण करंजा गावातले गणपती सर्व बघितलेले आहेत आणि आज आपण बघणार आहोत उरणचे गणपती, म्हणजे सर्व मोठे मोठे मंडळाचे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि सुंदर सुंदर डेकोरेशन आणि सुंदर सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवणार आहे. तर नेहमीसारखं आहे बघा, पावसाने मेहरबानी केले आज, म्हणजे घरातनं निघलो तेव्हा थोडाफार पाऊस पडत होता, पण आता थोडासा कालोख केला आहे. त्याची काय गॅरंटी नाही, त्याची गॅरंटी घेऊ शकत नाही, काय वाटोला करते सर्व प्लॅनचा. आणि दुसरा मेन म्हणजे चेतन आज नवीन काय कारण देतोय ते तुम्हीच बघा, तुम्हीच ऐका. दरवेळी लेट करत असते, आज आलोय. त्याचा कसं आपल्याला तो फ्लॅट देणार आहे ना त्यांच्या वालाईमध्ये, म्हणून मी पण काय जास्त बोलत नाही त्याला. मागे बघू शकताय चेतन माले यांचं आगमन झालेलं आहे आणि आज नवीन कारण त्याच्या तोंडून ऐका तुम्ही. आज लेट का केलास बाबा?
मी कुठे लेट गेलाय?
न तुला लेट केलास ना, कारण दे ना काहीतरी.
काय कारण देऊ?
आ?
रात्री सकाळी आलो 8 वाजता, 8-9 वाजता आलो.
हा, सकाळी 8 वाजता आलास. काय काय दर्शन केलास तू? मुंबईला गेला होतास? कुठल्या कुठल्या महाराजाचा दर्शन घेऊन आलास?
खेतवाडीत गेलो.
हा.
खेतवाडी गेली, नंतर परेलचा गेला.
हा.
लालबाग साईडला गेलोच नाही, बोलो गर्दी, डंबर गर्दी होती, गेलोच नाही.
हा. डंबर गर्दी होती.
बेकार. शनिवार रविवार आज पण गर्दी असेल.
सकाळी 8 वाजता आलास आणि झोपलास किती वाजता?
8-9ला आलो काहीतरी. आलो, पाय धुतले आणि तसंच झोपलो.
झोपलो. आणि आता वाजलेत 6, म्हणजे तरी बोलते मी सकाळी लेट आलो त्याच्यामुळे मला झोप नाही झाली, म्हणून आता त्याला उठायला लेट झाला. हा त्याचा कारण आहे आजचा आहे. बघूया, असेच कारण तो आता आयुष्यभर आपल्या सोबत असणार आहे, तर देत राहील. चला आता व्लॉग सुरू करूया. पहिलाच कुठला आहे यो गायब झाला. पहिलाच कुठे जायचं आपल्याला आता?
जाऊ ना, इकडनं चालू करू, कोटनाक्याचा उरणचा राजा.
इथनं चालत उरणच्या राजाचा पहिला आपण दर्शन घेणार आहोत, तर जाऊया.
नाही नाही.
आपण आगमन शूट केला पण त्याचा डेकोरेशन कसा असणार आहे ते आपण बघितलं नव्हतं, तर आज तिकडे जाऊन आपण शूट करणार आहोत. आणि चेतन माली यांना तुमच्याशी काहीतरी थोडे 2-4 शब्द बोलायचे होते, ते तो थोडक्यात मांडणार आहे. खोटा बोलून झाला, आता सांग, खरं सांग, काय काय बोलणार होतास?
सगळ्यांनी दुकानावर आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद करतो मी.
हां,
खूप प्रतिसाद, खूप प्रतिसाद.
काय बोलू, प्रतिसाद दिला.
प्रतिसाद प्रतिसाद. <laughs> मला विचार शब्द. गणपती उत्सवासाठी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची व्हिडिओ बनवली होती. त्याच्यामध्ये आपण याच्या दुकानावरती गेलो होतो, म्हणजे अगरबत्ती आणि गणपती पूजनाला लागणाऱ्या साहित्यासाठी सगळं दाखवला आणि सर्व तुम्ही जाऊन त्यांच्या दुकानामध्ये भेट दिलीत आणि साहित्य घेतलात आणि त्याविषयी त्याला तुमचे आभार मानायचे आहेत. त्यांना प्रति मान तुमच्या सर्व.
हा हा.
<laughs> तर ठीक आहे, माझ्याकडून पण तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असंच ठेवा. बाकीचं आपण सगळं बघून घेऊ. तुमच्यासाठी असे नवीन नवीन कंटेंट आम्ही दोघं घेत राहू, बरोबर ना? ओके ना?
हो हो.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे बघा पोचलो आपण कोट नाक्यावरती आणि आपला उरणचा राजा कोट नाक्यावरती असतो. तर चला हे बघा हा एंट्री गेट, आतमध्ये जाऊया. ट्रॅफिक होते लगेच इकडं. हे बघा,
आपण आलो सध्या राजपाल नाक्यावरती आणि आपण चाललो आता गणपती चौकाजवळ आपला साकेचा गणपती बघायला.
चला मित्रांनो, उरणच्या राजाचं दर्शन घेऊन आपण पोहोचलो आता गणपती चौकामध्ये. शिवसेना शाखाचा बाप्पा असतो आणि दरवर्षी चांगले चांगले देखावे इकडे बघायला भेटत आपल्याला. शिवसेना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ तर्फे मार्केटचा राजा आणि आपल्या समोर बघत्या मार्केटचा राजा. आणि दरवर्षी सुंदर चलचित्र असतात इकडे. मार्केटच्या राजाचा दर्शन आपण घेतलेलं आहे आणि चलचित्र बघण्यासाठी आपल्याला थोडा कालोख झाल्यानं काय यायला लागेल, मजा येते. बघूया आता. आता आपल्या दुसऱ्याच बाप्पाचं दर्शन झालं आहे, अजून फिरू आणि नंतर थोडा कालोख झाला का परत येऊ. चला जाऊया. चलचित्र दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न मी नक्कीच करीन. बघूया कसा काय ते, कारण का पावसाच्या मुळे आम्हाला थोडी घाई करायला लागते, बाकी काय नाही. चला आता चेतन माली साहेब आपल्याला कुठे घेऊन जात आहेत ते बघूया आपण. आता कुठे जायचं आपल्याला?
वाण्याली वाण्याली.
वाणेआळीमध्ये. ओके. जे उरणचे ज्वेलर्स आहेत फुल पैसा लावलाय ना, नुसत्या कमाने नुसत्या.
आम्हाला आम्हाला बिंदा पाहिजे.
आमच्याकडे थोडा पैसा लावला असता तर केला असता थोडाफार प्रमोशन. हा काय घेऊ. आणि बिल्डर्स पण भरपूर आलेत उरणमध्ये, तर फुल मजा आहे. चला वाणी मध्ये आलोय. हे बघा मित्रांनो, पोहोचलो आपण वाणी मध्ये. वाणी आलीचा राजा पाहण्यासाठी. हे बघा सुंदर मूर्ती आहे आणि दिखावा पण एकदम सिंपल आणि स्वीट केलेला आहे त्यांनी. पुढं चल, पुढं चल. वाणी आल्याचा राजा बघून आपण आलोय आता या चौकाला बरीच नावं आहेत. या टिपटॉप समोर बोलू शकतो आपण, वैष्णवी हॉटेल जवळ बोलू शकतो आणि जुना नावाला आपला बाजार पण आहे आणि अजून समीदा स्पोर्ट जवळ भरपूर नावं आहेत आणि विवेकानंद चौक म्हणून पण ओळखला जातो.
आपला बाजार कमी झाला.
आता भरपूर नाव आहेत, तर जाऊया दर्शन घेऊया बाप्पाचं. हे बघा, श्री गणेश उत्सव मंडळ, स्वामी विवेकानंद चौक, उरण, वर्ष 39वे. मस्त लाईन ब्लिंक होते थोडी. दर्शन घेऊन झालंय. आणि दरवर्षी मला असं वाटतंय ना का या बाप्पाची मूर्ती एकसारखीच असते, म्हणजे सेमच असते मला वाटतं. कारण का गेल्या वेळेला मी रील्स कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केला होता ना, बाप्पाची मूर्ती सेमच होती.
त्याच्या आधी लालबागचे होते.
त्याच्या अगोदर लाल, पण गेल्या वर्षी सेम होती.
आधीच्या आधी हा काय माहिती. ठीक आहे.
चलो जाऊया. आता कुठे जायचं आपल्याला?
कामटा
कुठे जायचं आहे?
कामटा कामटा.
कामठ्यामध्ये जायचं आहे. ओके, चला जाऊया कामठ्यामध्ये. साहेब नेतील तिकडे आपण जाऊ. आपल्याला काय गाडीवर बसायचं आहे आणि गॉगल घालायचा आहे आणि कॅमेरा चालू करायचा आहे. चलो.
तर पोचलो कामठ्यामध्ये. जय शिवराय युवक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, वर्ष 26वे आणि कामठ्याचा राजा च्या दर्शनासाठी मी आणि चेतन मालिक पोहोचलो. स्लिप ऑफ टंग आमच्या भरपूर होत आहेत आज, कारण याची स्टार्टिंगला आणि चुकवला ना तर आता कंटिन्यू चुकता हो.
झोप नाही झालंय, झोप नाही झाली.
चला जाऊया, दर्शनासाठी भरपूर गर्दी आहे, त्यात आपण जाऊया. मटन गणपतीले
आमच्या इथे पण हे 5 दिवसाचा गणपती.
हो येईन येईन. उद्या गौरी पण आहे ना तुमच्याकडं? येईन येईन. कुठे चाललास आज? आपला व्हेज ना?
Veg veg.
चालेल, चलो बाय बाय.
अरे नाही, शोरमा आहे त्याच्यात.
शोरमा नाही ना?
डोसा आहे, डोसा.
नाही, डोसा आहे, डोसा आहे.
डोसा.
आया नको दाखवू तू पण काय. गाडीचा कलर सेम, टी शर्टचा कलर सेम, पॅन्टचा सेम, फ्लिपफ्लॉपचा सेम. आई बाई मजा आहे. चल हो येईन येईन. चला, सर्वात मोठे आभार आपण या म्हणजे आपण तुम्हाला दर्शन तर घडवून देतोय, पण सर्वात मोठे आभार तर त्याचे मानले पाहिजे, म्हणजे पावसाचे. त्यांनी जाम मेहरबानी केले. माली साहेब, आपण आता कुठे चाललोय?
हा, काल पण देऊळवाडी.
देऊळवाडीमध्ये चाललोय, देऊळवाडीचा राजा पाहण्यासाठी. <laughs> देऊळवाडीचा राजाच असू शकतोय, मी असाच बोललोय, बघू चला. बाप्पा घरी आहेत तरी उरण गजबजलेला आहे, पूर्ण गजबजलेला उरण.
विसर्जन चालू 5 दिवसाचे, काय कायचे 5 दिवस
विसर्जन आता 5 दिवसाचे, अर्ध्यांचे 5 दिवसाचे असं 5 दिवसाचे विसर्जन सुरू आहेत.
आणि काय कायचे गौरी विसर्जन.
बघूया आपण.
तिथं पण आहे का एंट्री बघूया.
आपण पोहोचलोय देऊलवाडीमध्ये आणि देऊलवाडीमध्ये म्हणजे तुम्हाला नावावरनंच समजलं असेल देऊलवाडी का बोलत असेल. देऊलवाडीमध्ये आपले एवढी मंदिर आहेत, आपली एवढी देऊळ आहेत, काय बोलणं काय बघा, पूर्ण लाईनच्या लाईन. अरे तू डबल स्टँड का लावतस? मला बोलून पण नाही देस.
अरे नाही लागत आहे, बघ तुझ्याशी कसं लाव लाव हे बघ.
नॉर्मल स्टँड लाव. हा लाव, तू लाव, तू लाव. हा चल चल. ताकद नाही रे, ताकद नाही. जिथं ताकद नाही वापरा तिथं प्रेम वापरायचं असते.
हा मग
प्रेमात सर्व काय होतंय, म्हणून बोलो लग्न कर.
हा, ज्याची गाडी ना त्याला ज्याची गाडी असते ना त्याला समजते.
<laughs> हे बघ, पूर्ण लाईन मध्ये देऊळ आहेत. दत्ताचा देऊळ आपला, सर्व देऊळ आहे तिकडे आहेत. आणि जे वाचनालय, हा वाचनालय आहे आपला, लायब्ररी. चला देऊलवाडीमध्ये पोचलोय आणि देऊलवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, देव माझा देऊलवाडीचा राजा, हे बघा. आणि सर्व इथं किल्ले दाखवण्याचा प्रयत्न केलाय बॅनरमध्ये. आपला द्रोणागिरी किल्ला सुद्धा आहे बघा. आणि इकडं आपल्या समोर देऊलवाडीचा राजा. चला मित्रांनो, देऊलवाडीच्या राजाचा दर्शन घेऊन आपण निघालोय. आणि मित्रांनो, तर एक गोष्टीचा विचार केलात तुम्ही, बाप्पाचं आगमन होऊन आज पाचवा दिवस आहे. दिवस किती फटाफट निघून गेले समजलाच नाही. 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन सुद्धा होत आहे देऊलवाडीमध्ये. तुम्हाला काय बोललो, बालाजी मंदिर आणि श्री दत्त मंदिर, म्हणून देऊलवाडीचं नाव देऊलवाडी ठेवलं, कारण का तिथं भरपूर देऊळ आहेत.
दत्त मंदिर.
विषय कुठं होता आपला? कसे दिवस निघून चाललेत, महिने निघून चाललेत, वर्ष निघून चालले. आता आला आपला सप्टेंबर आला, आता लगेच दसरा, दिवाळी, लगेच न्यू इयर. दिवस एकदम फटाफट चाललेत. आपण इकडे थांबलो, झालं आपला सर्व झालं बघा.
शर्ट झाला.
असं टाइम निघून चाललाय, कसं कसं दर्शन झाले काय समजलाच नाही.
हे लावू टाइम लाव.
चला जाऊया.
माझ्यात प्रेम नाही, माझ्यात राग आहे.
हे बघा, ह्याच्यात प्रेम नाही, थांबा. अरे पण तुला हे बघ.
हा मग तुला काय बोललो, ज्याची गाडी त्याला समजते.
चलो चलो, चित्र बघायला चाललोय ना.
हो,
ओके, जाऊ. चला.
आणि दरवर्षी असतो हा तिकडे.
दरवर्षी वेगवेगळं असते ना.
हो हो, उरणमधला एकच मंडळ आहे.
ओके. आता मी गाडीवर चप्पल ठेवलीत, नवीन चप्पल आहे, चोरली मग तू घेशील जिम्मेदारी? एवढ्या गाडी लांब लावलीस,
कोण घेणार आहे चपला, म्हणून बिन चपलाचा यायचा.
जो कोण चप्पल चोरल त्याला असा श्राप देईन ना, बोलू नका.
ॲडिडासचे आहेत हा, कधी यो दिसला ना चपला चोरी करायचे.
सुस्वागतम सुस्वागतम. शिवसेना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उरण इथे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहेत. सुस्वागतम.
यावर्षी आपल्या समोर सादर केलेला भव्य हलता देखावा जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन. पंढरीचा पांडुरंग आणि ज्ञानदेव, नामदेव, चोखोबा, गोरोबा आदी त्याच्या संत भक्तांच्या भक्तीची गाथा हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचित. वारकरी संप्रदायातील या संत परंपरेतील एक थोर संत म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज.
पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी काठी असलेले देहूगाव हीच तुकारामांची जन्मभूमी आणि कर्मभूमी. भागवत संप्रदायाच्या धर्म मंदिराचा कळस होण्याचं महत् भाग्य जगद्गुरु तुकाराम महाराजांना लाभलं. आणि म्हणूनच म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. अशा या परम विठ्ठल भक्ताची वैकुंठाला जाण्याची तळमळ वाढू लागली. तुकोबांनी वैकुंठ गमनाचा निर्धार पक्का केला. तुकोबा राया तासनतास चिंतनात आणि अभंग कीर्तनात दंग असत. तुकोबांना वैकुंठ दिसायचा. ते आपले आपणच आनंदात मग्न असायचे. त्यांच्या चित्तवृत्ती तल्लीन होऊन जायच्या. तुकारामांनी आपल्या पत्नीला जिजाईला विचारलं,
आवडे, मी वैकुंठाला निघणार आहे. तू आणि पोरं येणार का माझ्या बरोबर?
अहो मी कसली येतीये, मला वेळ तरी आहे का? माझी म्हैस व्यायची आहे ना.
आणि मुलं?
सांगितलं ना, आम्हाला वेळ नाही. पोराची अजून आंघोळ व्हायची आणि पोरीला तर या होळीच्या सणानंतर बोलवलंय तिच्या मामंजींनी. तुम्ही जा तुमचे तुमचे वैकुंठाला.
पहा बरं आवडे, नंतर म्हणाल आम्हाला का नाही विचारलं म्हणून.
आम्ही नाही काही म्हणणार. आणि आज बरी आठवण झाली घरादाराची. तुमचा तो विठ्या तो नाही का येणार वैकुंठाला?
विठ्ठल विठ्ठल
आला आला विठ्या आला यांचा.
पांडुरंगा, हिचं चिडणं मनावर घ्यायचं नाही बरं. चिडणं नाही, हे नामस्मरणच आहे तुझं. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
आणि आणि फाल्गुन वद्य द्वितीयेचा दिवस उजाडला. सकाळपासूनच तुकोबारायांच्या जीवाची तगमग वाढू लागली. दुपारी आपल्या भजनी मंडळासह तुकोबा गोकुळपुऱ्यात पोहोचले. तुकोबांनी यावेळी नामसंकीर्तन भक्तीची पराकाष्ठा केली.
भक्त मंडळ प्रेमामृताच्या आकंठ भोजनानं अगदी तृप्त झालं. तुकोबांना स्वतःचा विसर पडला. त्यांची दृष्टी वर लागली. त्या महन मंगल क्षणाची ते आतुरतेने वाट पाहत होते आणि पांडुरंगाच्या नामघोषाचा कल्लोळ उठला. तुकोबा सदेह वैकुंठ गमनासाठी सिद्ध झाले.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी येथून या जन्मती, येथून या जन्मती, येथून या जन्मती. आता असो द्यावी दया तुमच्या लागत से पाया, लागत से पाया तुमच्या, लागत से पाया. येतान यथानी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावा, विठ्ठल बोलावा, विठ्ठल विठ्ठल बोलावा. रामकृष्ण मुखी बोला तुका जातो वैकुंठाला, जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.
तुकोबा गरुडासनावर विराजमान झाले आणि टाळ मृदुंगांच्या गजरात तुकाराम महाराज दिसेनासे झाले, गुप्त झाले. तुकोबा श्री विष्णूंसह सदेह वैकुंठाला गेले, सदेह वैकुंठाला गेले.
गणपती बाप्पा. आपली माणसं अशी बॅनर वरती दिसते की भारी वाटतंय ना. चला जाऊया. गर्दी बघा. चला चला मित्रांनो, जिथं व्लॉग सुरू केला होता तिथंच आलोय. व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे आणि पावसाचे खूप खूप आभार आणि मार्केटचा राजा शिवसेना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे देखील आभार, आमच्या दोघांचा मान सन्मान केल्याबद्दल. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उरणचे सर्व गणपती बाप्पाचे दर्शन देण्याचा कार्य पूर्ण केला. घरी बसल्या तुम्हाला सर्व बाप्पाचे दर्शन घडवून दिले, त्याबद्दल <laughs>
<laughs>
सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये ना.
पुढच्या ब्लॉगमध्ये बराच काय काय बोलायचं आहे गोष्टी.
पुढचा ब्लॉग. हां,
अजून मी झोपेतच आहे कालच्या ह्याच्यात, नंतर बोलू आपण बाकी.
तर नंतर बोलू. तर आजचा इकडचा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती, गुड नाईट, जय, गुड नाईट.
मोरया, उंदीर मामा की जय. गुड नाईट जा.
चाललो झोपायला.